वातावरणात हळूहळू वाढत चाललेली, अगदी बोचरी नसली, गुलाबी असली तरी शरीराला थंडगार बनवणारी थंडी, सकाळचं अगदी फ्रेश वातावरण, बाजारात हिरव्यागार भाज्यांचे, वेगवेगळ्या रंगीबेरंगी फळांचे, फुलांचे लागलेले ढीग, सगळं काही सुचवतात की आता तुमचे स्वेटर्स, मफलर्स वापरायला काढा, कारण आता हेमंत ऋतू आलाय आणि आता थोड्याच दिवसात शिरशिरी भरवणारा शिशिर पण येतोय. तर या हिवाळ्याचा आपल्याला आनंद घ्यायचा आहे, तो पण अजिबात आजारी न पडता. तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण बोलणार आहोत हिवाळ्यात आपण काय काळजी घ्यायची याविषयी. हिवाळा, त्यातल्या त्यात सुरुवातीचा हेमंत ऋतू हा तसा निरोगी कालावधी म्हणजे हेल्दी सीझनच म्हणा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आयुर्वेदानुसार या ऋतूत सगळे दोष म्हणजे वात, पित्त, कफ अगदी समस्थितीमध्ये असतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ऋतूत आपल्या शरीरातला जाठराग्नी म्हणजे आपली पचनशक्ती अगदी स्ट्रॉंग झालेली असते. बाहेर वातावरण थंडगार असतं, त्यामुळे शरीरातला उष्मा म्हणजे शरीरातली उष्णता शरीरातच राहते आणि त्यामुळे पचनशक्ती उत्तम ठेवली जाते. आता जर तुमची पचनशक्ती मुळातच चांगली असेल तर तुम्ही खाल्लेलं चांगलं पचवू शकता, चांगलं वजन वाढवू शकता, मसल गेन करू शकता आणि शरीर चांगलं बांधेसूद बनवू शकता. खरं तर ना स्वतःचे आणि स्वतःच्या शरीराचे अगदी कोड कौतुक करायचा अगदी उत्तम ऋतू म्हणजे हा हिवाळा. या दिवसात छानपैकी उबदार वातावरणात राहावं, सकाळी लवकर उठावं, गुलाबी थंडी अनुभवावी, फ्रेश हवेचा अनुभव घ्यावा. व्हिटॅमिन डी मिळवण्यासाठी असो किंवा सूर्याची उपासना करून आरोग्य मिळवण्यासाठी असो, सोनेरी सूर्यकिरणात कोवळ्या उन्हात जाऊन बसावं. जे नियमित व्यायाम करतात ना त्यांनी थोडा व्यायाम जास्त करायला किंवा नवीन काही वेगळा प्रकार शिकून घ्यायला किंवा नवीन व्यायामाचा एक्स्ट्रा सराव करायला काहीच हरकत नाही. नव्यानं व्यायाम सुरू करणाऱ्यांसाठी हा ऋतू खरं तर अगदी आयडियल आहे. न्यू इयर रिझोल्युशन, नव्या वर्षाचा संकल्प, 1 जानेवारीचा मुहूर्त या अर्थानं अर्थातच मी म्हणत नाही आहे, पण खरंच निसर्गानं हा ऋतू आपल्याला थोडासा एक्स्ट्रा बल देऊन पाठवला आहे आणि सुचवलं आहे की खा प्या, छानपैकी रिलॅक्स राहा आणि एनर्जेटिक व्हा. सकाळी व्यायामानंतर पूर्ण अंगाला कोमट तेलाचा अभ्यंग मात्र हिवाळ्यात जरूर करावा. शक्यतो कोमट तीळ तेलाचा अलगद मसाज नक्की करावा, यामुळे त्वचेचा कोरडेपणा जाऊन त्वचा मऊ होईल. शिवाय अभ्यंगाचे अनेक फायदे जसं की थकवा कमी होणं, एनर्जेटिक वाटणं, प्रतिकारशक्ती वाढणं असे अनेक फायदे आपल्याला मिळू शकतील. यानंतर साबणाऐवजी औषधी उटणं जरूर लावावं, त्यामुळे त्वचेचा चिकटपणा कमी होईल, आवश्यक तेवढी स्निग्धता म्हणजे मॉइश्चर मात्र व्यवस्थित मेंटेन केलं जाईल. अंघोळ मात्र आपल्याला सोसवेल इतक्या गरम पाण्यानेच करायला हवी.
हिवाळ्याचं एक वैशिष्ट्य की हिवाळ्यामध्ये रात्र मोठी आणि दिवस लहान असतात, त्यामुळे साहजिकच उपाशी पोटी किंवा रिकाम्या पोटी असण्याचा कालावधी हा जास्त असतो. सकाळी उठल्या उठल्या चांगली कडकडून भूक लागलेली असते, शिवाय बाहेर थंडी, त्यामुळे जाठराग्नी चांगलाच तापलेला असतो, पचनशक्ती चांगलीच वाढलेली असते. म्हणून हिवाळ्यात सकाळचा नाश्ता शक्यतो चुकवू नये. ज्यांना सकाळी नाश्ता न करता जेवणच घ्यायची सवय आहे त्यांनी अशा वेळेला निदान सकाळी काहीतरी पौष्टिक खाऊन घराबाहेर पडणं चांगलं. सुकामेवा, बदाम, काजू, चारोळी, पिस्ते घातलेले ड्रायफ्रूटचे लाडू, नाहीतर शेंगदाण्याचे लाडू, रवा बेसनचे लाडू, नारळाची बर्फी, कोहळा बर्फी, तिळाची, खोबऱ्याची, शेंगदाण्याची चिक्की हे तरी थोडंफार खावंच. ज्यांना दुपारी जेवायला उशीर होतो, ज्यांना सकाळच्या नाश्त्याची सवय आहे आणि ज्यांना दिवसभराचं काम खूप धावपळीचं असतं, अशांनी मात्र नाश्ता हा अजिबात चुकवू नये. कांदा पोहे, बटाटे पोहे, इडली, डोसा, उपीट, शिरा, आंबोळ्या, मिश्र धान्यांचे, मिश्र भाज्यांचे थालीपीठ, वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे पराठ्यांचे प्रकार या सगळ्या पारंपरिक नाश्त्याचा पोट भरून आस्वाद घ्यावा. फक्त दुपारी जेवताना हा सकाळचा नाश्ता पूर्ण पचलाय ना याची मात्र आधी खात्री करून घ्यावी. हिवाळ्यात मधुर अन्नाचं सेवन करावं असं आयुर्वेदानं सांगितलंय. मधुर अन्न किंवा मधुर चवीचे पदार्थ हे शरीराचं सर्वार्थानं म्हणजे सगळ्या प्रकारे पोषण करणारे असतात. आपली ताकद, आपलं बळ, आपली इम्युनिटी, आपली काम करण्याची क्षमता उत्तम प्रकारे वाढवायची असेल तर या दिवसात गोड मधुर पदार्थ म्हणजे पक्वान्न, मिठाया जरूर खाव्यात. पण आपल्याला आधीचे काही आजार, मधुमेह, कोलेस्ट्रॉल किंवा इतर काही आजार नाही आहेत ना ह्याची आधी खात्री करून घ्यावी. दुपारच्या जेवणात भाताचे पारंपरिक पद्धतीनं बनवलेले वेगवेगळे प्रकार जसं की पुलाव, साखर भात, मटार भात, केशरी भात हे नक्की खावेत. सोबत साजूक तूप घ्यायला विसरू नये. बासुंदी, खवा, पेढे, दुधी हलवा, गाजर हलवा, शेवयांची आणि वेगवेगळ्या प्रकारच्या खीर या प्रकारचं मिष्टान्न कधी ना कधीतरी मात्र घ्यायला हरकत नाही. या दिवसात मुबलक मिळणाऱ्या भाज्या म्हणजे दोडकी, पडवळ, वांगी, नवलकोल, मुळा, बटाटा, कांदा, रताळं या सगळ्या भाज्या खाव्यात. भोगीची मिक्स भाजी तर अजिबात चुकवू नये. बाजरीची तीळ लावलेली खरपूस भाजलेली भाकरी, सोबत लोणी, लसूण चटणी फक्त भोगीलाच नव्हे तर एरवीही हे वारंवार खायला पाहिजे. जसं या दिवसात मधुर अन्न खायला सांगितलं आहे तसंच स्निग्ध पदार्थ पण घ्यायला सांगितलेलं आहे. लोणी, तूप, क्वचित चटणीसोबत कच्चं तेल आपण घेऊ शकतो. शिवाय तीळ, खोबरं, जवस, शेंगदाणा यांच्या चटण्यासुद्धा शरीराला स्निग्धता येण्यामध्ये हातभार लावतात. थंडीमुळं शरीर कोरडं, रुक्ष, खरखरीत बनलेलं असतं आणि ह्या ड्रायनेसला कमी करण्यासाठी स्निग्ध पदार्थ खाण्यात असणं खूप गरजेचं आहे. ही गरज तिळगुळ, तिळाची, शेंगदाण्याची, गुळाची पोळी सोबत भरपूर तूप घालून पूर्ण होते. फक्त हे सगळं खाताना आपल्याला नक्की पचतंय ना इकडे जरा लक्ष देणं गरजेचं आहे.
हे सगळं भरपूर पोटभर खाताना एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की पचायला खूप जड असणारे पदार्थ, मैद्याचे पदार्थ, वनस्पती तूप घालून बनवलेले पदार्थ, प्रिझर्वेटिव्ह आणि कृत्रिम रंग घालून बनवलेले किंवा फ्लेवर इन्हान्सर्स वापरून बनवलेले पदार्थ, शिळे पदार्थ, ज्यात खरं तर बेकरी प्रॉडक्ट्सचा पण समावेश होतो, हे खाणं आपल्याला हिवाळ्यातच नव्हे तर कायमच टाळायचं आहे. दुपारी वातावरणातला असलेला थंडपणा, दुपारीचं पोटभर जेवण आणि यानंतर थोडीशी झोप घेण्याचा मोह होणं हे साहजिक आहे. पण आयुर्वेदानं दुपारी जेवणानंतर असं ताणून देणं हिवाळ्यात टाळावं असं सांगितलेलं आहे. थोडी विश्रांती मात्र जरूर घ्यायला हरकत नाही. ज्यांना भूक चांगली दणदणीत लागते त्यांनी हिवाळ्यात रात्री थोडं लवकर पोटभर जेवायला हरकत नाही. मगाशी सांगितल्यानुसार या दिवसात रात्र मोठी असल्यानं मी ना जरा डायटिंग करते, 4 घास कमीच जेवले आणि आता रात्री 2-3 वाजताच भूक लागली आणि मग झोपच लागली नाही, असं काही होणार नाही याची मात्र काळजी घ्यायला हवी. अर्थातच डायटिंग करणाऱ्यांनी या दिवसात जरा बेतानच डायटिंग करावं. रात्री दही खाऊ नये हा कायम पाळायचा नियम आहे, तो इथे पण आपल्याला पाळायलाच हवा. रात्री थंडगार पाणी पिणं, थंडगार ताक घेणं हे तर अजिबात करता कामा नये. ज्यांना वाताचा त्रास आहे, आमवात आहे, सांधे दुखतात, सायटिका, फ्रोझन शोल्डर आहे, गुडघे दुखतात किंवा ज्यांना थंडीमध्ये सांधेदुखी जास्त वाढते, पोट गच्च होतं, गॅसेस होतात, अशांनी तर गरम पाणी प्यायलाच पाहिजे. दुखणारे सांधे, कंबर, पाठ यावर आयुर्वेदिक तेलाचा हात फिरवावा आणि दुखरा भाग शेकवून घ्यावा. पुरेसे उबदार कपडे घालावेत, सुती पायमोजे, आवश्यक असेल तर हातमोजे, कानात कापूस घालायला पण विसरू नये. बाहेरून थंडगार पडणार नाही असं अंथरूण पांघरून घ्यावं. झोपण्याच्या खोलीत पुरेसा उबदारपणा राहील याची काळजी घ्यावी. कधी कधी पहाटे थंडी जास्त पडू शकते याचा अंदाज घेऊन एक्स्ट्रा अंथरूण पांघरून जवळ घेऊन झोपावं. अशा प्रकारे हा हिवाळा जो आपल्याला निसर्गानं हेल्दी राहण्यासाठी आणि चांगली तब्येत कमावण्यासाठी दिला आहे त्यामध्ये आपण चांगलं खाऊया, व्यायाम करूया आणि वर्षभरासाठीची एनर्जी साठवून ठेवूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. Swaroop Ayurved हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. धन्यवाद.